मॅडम, MAD foundation येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन केले आहे, त्याबाबत काय सांगाल तुम्ही?
कॅन्सर पेशंट एड असोसिएशन ही गेली छप्पन्न वर्ष गरीब आणि गरजू कॅन्सर रुग्णांसाठी काम करतं. जेव्हा संस्थेचं स्थापना झाली एक नाईन्टीन सिक्स्टी नाईनला, तेव्हा मुख्य उद्देश होता कॅन्सर पेशंट्सना मदत करणं, त्यांचा सर्वांगीण विकास करणं. जेव्हा लक्षात आलं की कॅन्सर समाजामध्ये खूपच वाढला आहे, तेव्हा इतर बाकीच्या गोष्टींचा पण विचार केला गेला आणि त्याच्यातली प्रथम आणि महत्त्वाची गोष्ट होती की पूर्व प्राथमिक कॅन्सरची चिकित्सा. आणि त्या माध्यमातून नाईन्टीन एटी सेवनपासून आमची ही चिकित्सा सुरू झाली कॅन्सरवरची. आणि आम्ही बर जवळजवळ भारतभर हा प्रवास केला आहे. आत्तापर्यंत आम्ही जवळजवळ चार लाख पंचवीस हजार लोकांचं चेकअप केलेलं आहे आणि तळागाळात जाऊन केलेलं आहे. इंडियन आर्मीने आम्हाला सिलेक्ट केलेलं अमंग ऑल the N G Os आणि त्या माध्यमातून आम्ही संपूर्ण बॉर्डरवर सोल्जर्स आणि त्यांच्या फॅमिलीचं पण चेकअप केलेलं आहे. एल ओ सीपर्यंत जाण्याचं भाग्य आम्हाला लाभलं आणि त्याच्यामध्ये पण आम्हाला लक्षात आलं की लोक सहा सहा तास ट्रॅव्हल करून, कारण मेडिकल फॅसिलिटी अवेलेबलच नव्हती संस्थेच्या ह्याच्यातनं.
नरेशभाई, काय बोलला सांगाल तुम्ही?
हे आरोग्य शिबिर Inner Wheel club of Borivali आणि कॅन्सर एड पेशंट असोसिएशनच्या माध्यमातून होत आहे.
hello
हे पहिल्यांदाच आम्ही खूप आरोग्य शिबिर केले आहेत, पण हे पहिल्यांदाच एक आरोग्य शिबिर असं होतं आहे ज्याच्यामध्ये gynaec, surgeon, E N T, physician, Ayurvedic आणि एक्युप्रेशर सगळ्यांचं कॉम्बिनेशन इकडे आज मस्त सगळे डॉक्टर तज्ज्ञ आलेत आणि त्याच्यामुळे इकडच्या भागाच्या लोकांना, वनवासी लोकांना खूप त्याचा लाभ मिळतो आहे.
मिनल मिनल डॉक्टर न्यातीना फोन कर. न्याती.
सकाळपासून पुष्कळ गर्दी आहे आणि बरेचसे गावापाड्यामधले लोकांनी त्याचा आज लाभ घेतला आहे, त्याचा आम्हाला आनंद आहे. आम्ही इनरव्हील क्लब, केशव सृष्टी स्वास्थ्य योजना, कॅन्सर पेशंट एड असोसिएशन यांचे आभारी आहोत आणि पुढे पण MAD फाउंडेशन या निमित्ताने जेवण काम करता येणार म्हणून हमेशा करीत राहू.
आज आम्हाला सौभाग्य मिळालं, कारण आम्ही नेहमी विचार करतो की जेव्हा शहरी भागातल्या लोकांसाठी तर आम्ही चेकअप करतोच, पण जसं हे आता इंटिरियर गाव आहे विक्रमगडमधलं, तर ह्या गावांमधनं जाऊन ही सुविधा उपलब्ध करू, कारण इथे जी मेडिकल फॅसिलिटी आहे ती फार कमी असते आणि ह्या लोकांना एका छताखाली इतक्या स सगळ्या तपासण्या मिळणं दुर्लभ असतं. तर त्याच्यासाठी आज मी आभार मानेन एम MAD फाउंडेशनचं आणि किशोर सृष्टीचं, की ज्यांनी आम्हाला संधी दिली इथे येऊन काम करण्याची. आणि हा जो विभाग आहे अतिशय तसा बघितला गेला तर मागासलेला विभाग आहे. शेतकरी आणि जे काम करणारी तळागाळातली लोकं आहेत त्यांच्यासाठी आज हा कॅम्प ऑर्गनाईज केला आहे आणि ते फार इतकं छान ऑर्गनाईज केलं गेलेलं आहे की आम्हाला सकाळपासनं जराही उसंत मिळालेली नाही आहे हे की आमचं काम थांबलं आहे. इतकं भरभरून लोकं त्यांनी आणतायत ते आणि सगळे लोकं त्याचा फायदा घेत आहेत. आणि आम्ही बघितलं की कितीतरी लोकांना थायरॉईडचे प्रॉब्लेम आहेत, पोटाचे आजार आहेत आणि कितीतरी त्रास आहेत. तर त्या त्रासावर आम्ही उपाय करणं. आणि आम्ही फक्त कॅन्सर स्क्रीनिंग करत नाही, तर आमचं बऱ्याच इतर मेडिकल सेंटरबरोबर टायअप आहे, ज्या इन्व्हेस्टिगेशन सांगितल्या आहेत त्या पण आम्ही त्यांना फ्री देणार आहोत आणि त्या माध्यमातून त्यांचा पूर्ण तपास होणार आहे. आणि thank you so much MAD foundation आणि thank you so much Keshav Srushti की त्यांनी हे ऑर्गनाईज केलं.
Keshav
सर, काय सांगाल केस केशवसृष्टीबाबत?
केशवसृष्टीतर्फे आम्हाला जेव्हा रिक्वेस्ट आली की असा कॅम्प कॅन्सरसाठी घेणार आहे, तेव्हा आम्ही त्यांच्याबरोबर सहयोग करण्याचं ठरवलं. आम्ही ऑलरेडी गेल्या दोन वर्षापासून इथे पन्नास गावामध्ये काम करतो आहे. पन्नास गावामध्ये एक दाम्पत्य आम्ही सिलेक्ट केलं आहे, ते घरोघरी जाऊन ब्लड प्रेशर, ब्लड ग्लुकोज, नंतर haemoglobin, B M I check करून त्यांचं एक परिवार स्वास्थ्य कार्ड बनवतं आहे आणि त्या परिवार स्वास्थ्य कार्डला आम्ही डिजिटलाइज केलेलं आहे आणि असं त्याला एक हे लॉकेट बनवलं. ते लॉकेटमध्ये क्यू आर कोड असतो. तो क्यू आर कोड स्कॅन केला की डॉक्टरला पूर्ण परिवारची मेडिकल हिस्ट्री समजते. तर तसंच प्रत्येक गावाचे असे नकाशे बनवलेले आहेत. हे एका नकाशामध्ये गावामध्ये जिथे टॉयलेट असेल तिथे टी लिहिलं जातं, गॅस असेल तर जी लिहिलं जातं, नंतर बाथरूम व्यवस्थित असलं तर एस लिहिलं जातं आणि किचनला खिडकी असेल तर के लिहिलं जातं. तर हे जनरल. आणि दुसऱ्या गावाच्या ह्या नकाशामध्ये तुम्ही बघाल तर अशा टिकल्या लावलेल्या आहेत, म्हणजे रेड कलर, ब्ल्यू कलर. तर त्याप्रमाणे त्या गावामध्ये रेड म्हणजे हायपरटेन्शनचा पेशंट आहे, ब्ल्यू म्हणजे ॲनिमियाचा पेशंट आहे. तर असा हा गावाचा स्वास्थ्य नकाशा बनवला. असे दोन प्रकारचे नकाशे बनवतो. हे दोन्ही नकाशा आणि डिजिटल लॉकेटला आम्हाला इंटरनॅशनल अवॉर्डसुद्धा मिळालेले आहेत. म्हणजे इव्हन नायजेरियासारख्या कंट्रीतून आम्हाला डिमांड आलेले आहे की आमच्याकडे लावून द्या म्हणून. आता आम्ही ह्यामध्ये आता मॅडमनीच्याशी संपर्क झाला, त्याप्रमाणे मॅडमने रिक्वेस्ट केली की कॅन्सरचा डाटा पण आम्ही आता एवढा जमा झालेला आहे. ते
उनका नाम
इनर क्लब.
हाँ, मैं मैं thanks में बोलती हूँ, उनका ही नाम है. ह्या सगळ्या तपासणीमध्ये आम्हाला जसं मॅड फाउंडेशन, केशव सृष्टी तसंच इनरव्हील क्लब बोरिवली यांच्या इनिशिएटिव्हमुळे आज आम्ही इथे आलेलो आहोत. तर thank you so much Inner Wheel Club of Borivali की असे कॅम्प्स ऑर्गनाईज करा. आणि आत्ताच मला कळलं की आणखीन पण इतरच्या गावांमधनं पण ही रिक्वेस्ट आली आहे की अशा प्रकारचे कॅम्प करा. तर इनरव्हील क्लब बोरिवलीने आम्हाला बोलावलं तर आम्ही नक्कीच येणार आणि हे ऑर्गनाईज करणार. Thank you so much.
काय सांग?
इनरव्हील क्लब बाबत.
मैं अ, Tejal Mehta, Inner Wheel club of Borivali की प्रेसिडेंट हूँ ये साल की. इनरव्हील क्लब एक अंतर्राष्ट्रीय महिला संस्था है जो सौ साल से कार्यरत है. समाज के लिए अलग अलग एवेन्यू में उनका अ, भा- काम रहता है, जैसे एनवायरनमेंट है, एजुकेशन है, अ, जो सीनियर सिटीज़न है उनके लिए है, स्टूडेंट एडॉप्शन है, youth welfare and youth empowerment, women empowerment, सबके लिए वो काम करती रहती है.
तू चांगलं खाल्लंस ना तर तुला मिळणार. म्हणून गाजर दूध, पालक, खजूर दूध तिला छान आहार मिळतो. पण बाळ लहान आहे ना. हां, चांगलं खा म्हणजे दुधावरती असं होणार सगळं, आजारी नाही पडणार.
ऑल ओवर वर्ल्ड में एक एक लाख के ऊपर सदस्य है और मैं बिलोंग करती हूँ इनरव्हील क्लब ऑफ बोरीवली से. अ, जैसे एक प्रयागराज में महा.